Ramakrishna Hari मित्रांनो, कसे आहात तुम्ही आपण सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदी आहात, हेल्दी आहात आणि मजेशीर आहात. तर आज आपल्या हेल्दी संदर्भातच बोलणार आहोत, पण आपल्या पेट संदर्भात आपण आपल्या पेट्सची कशी काळजी घ्यावी. तर आपण आजचा विषय आपल्या कॅट संदर्भात आहे. माझ्याकडे एक कॅट आहे, तिला मी काय फूड देतो, तिला कसं हेल्दी ठेवतो, तिचं मी कशी काळजी घेतो, एक छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. आणि सर्वात महत्वाचं, कॅटचा जो असतो फर, सर्वांना तेच टेन्शन असतं की कॅटचा फर कसा असेल, केस गळतात, केस लागतात, प्रत्येकाला पर्शियन कॅट आवडते पण मेंटेनन्ससाठी घाबरतात. मी तुम्हाला एकदम साध्या आणि सोप्या भाषेत सांगणार आहे. काहीतरी छोटे छोटे प्रोडक्ट आहेत, काही मार्केटमध्ये आहेत, काही घरातून आहेत. त्या सर्वांना घेऊन तुम्हाला कॅटला कसं ठेवायचं आहे, पहिला त्याच्यामध्ये विषय असणार आहे त्यांचं मील्स, त्यांचं ग्रुमिंग, त्यांची बाथ आणि त्यांचा फूड. तर त्या संदर्भात आपण आता बोलूया. चला मग व्हिडिओकडे जाऊया. पण व्हिडिओकडे जाण्याआधी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आता जो रिसेंटली व्हिडिओ गेला त्याला आपण भरभरून प्रेम दिलं. माझे जुने काही मंडळी सबस्क्राईब होते त्यांनी आणि काही नवीन जोडले गेले त्यांनी. हा व्हिडिओ जे जे बघतील त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपसात प्रेम द्या, मज पामरावर तुम्ही असंच कृपा आशीर्वाद ठेवा. काय आहे, आपण कॅटच्या संदर्भात किंवा पेटच्या संदर्भात खूप कन्फ्युज असतो, खूप व्हिडिओ पाहतो, खूप ह्याला त्याला विचारत असतो, पण सर्व काहीतरी नवीन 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 प्रत्येकाचे एक्सपेरिमेंट अलग असतात. जसं आता माझं आहे, मी तुमच्या शेअर करेन, पण मी जे शेअर करतोय ह्याचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला शेअर करतोय. मी तुम्हाला आता सर्वप्रथम सांगतो की त्यांच्या डाईट पासून सुरू करूया. तर डाईट त्यांना कशी, म्हणजे डाईटचे त्यांचे शेड्यूल करायचे असतात. तुम्हाला जसा वेळ असेल, दिवसातून 3 वेळा, 4 वेळा, 2 वेळा, जो तुम्हाला जसा त्यांना वेळ देता येईल तसं डाईट तुम्ही ठेवा, पण ते प्रॉपर ठेवा. आता मी माझ्या कॅटला दिवसातून 4 वेळा डाईट देतो. सकाळी जेव्हा ते उठतो तेव्हा, दुपारी 1 वाजता, संध्याकाळी 5 वाजता आणि रात्री आम्ही जेवणाआधी. तर हे सर्व मी तुम्हाला आज व्यवस्थित सुटसूट करून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि शेवटी मी तुम्हाला टिप्स देणार आहे कॅटच्या फर संदर्भात, तर तुम्ही बघाल आणि एक तुम्हाला डेमो देखील देणार आहे. तर सर्वप्रथम जेव्हा सकाळी आपण जेव्हा रात्री झोपतो तेव्हा घरातले लाईट्स वगैरे बंद करतो, सर्व घरात शांतता असते. आपल्याला वाटतं कॅट पण झोपली, पण तुम्ही कधी पाहिला असाल, तुम्ही रात्री लेट नाईट कधी उठल्यावरती, तुम्ही उठल्यावर ती लगेच उठते, कारण कॅट ही रात्री कमी झोपते. ती आपण झोपलेलो आहे, घरात शांतता म्हणून ती पडून असते, कारण पर्शियन कॅट ही सगळ्यात आळशी प्राणी आहे त्यामुळे. पण जेव्हा दुपार होते तेव्हा तो कॅट रिलॅक्स झोपलेला असतो, त्यामुळे त्याला सकाळचा आणि दुपारचा हा फिडिंग हा खूप हेल्दी गेला पाहिजे, त्याच्याने त्याचं आतमधून हेल्थ खूप चांगली राहील. त्यासाठी त्याच्या पोटामध्ये calcium, vitamin, omega 3, omega 3 हे खूप महत्वाचं आहे कॅटला, कारण त्याच्याने त्याची स्किन आणि फर खूप चांगला राहतो. पण त्याशिवाय मी तुम्हाला एक आयडिया देणार आहे, तर आपण जाणून घेऊया आता कुठले कुठले फूड कसे द्यायचे, टायमिंग. तर सकाळी त्याला सर्वप्रथम द्यायचा जो फूड असतो जे तुम्हाला मार्केटला अफोर्डेबल आहे, पण मी तुम्हाला एक असा प्रोडक्ट सांगतो जो माझ्या पेट डॉक्टरने मला सांगितलेला की त्याला जो फूड द्यायचा तो मी त्याला फूड देतो तो ग्रेन झिरो. ग्रेन झिरो मध्ये मला दिल्यानंतर खूप जास्त फरक जाणवला. त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो, ग्रेन झिरोचं पॅकिंग हे असं असतं. मी ह्याला पूर्ण एम्प्टी करून मी माझ्या स्टोर एअर टाईट बॅगमध्ये ठेवतो. त्याच्यामध्ये त्याला 100% मीठ मिळतं, त्याला ओमेगा 3 ओमेगा 6 मिळतं आणि डायजेशनच्या भरपूर वस्तू मिळतात. हा झाला ह्याचा ड्रायफ्रूटचा. त्याच्यानंतर मी त्याला देतो दुसरं फूड जे आहे ते माझं विस्कसचं jelly, 2 to 12 chicken jelly. 2 to 12 यासाठी कारण किटनमध्ये जास्त विटॅमिन्स वगैरे असतात. आणि तिसरं फूड जे मी त्याला देतो ते माझं होममेड फूड, त्याच्यामध्ये मी व्हेजिटेबल्स आणि थोडं चिकन मिक्स करतो. सगळ्यांचा मी तुम्हाला प्रॉपर कन्झम्पशन सांगतो. त्याच्या आधी मी फूडचा सिक्वेन्स सांगतो. तर मी त्याला जे ड्रायफ्रूट आहे ते मॉर्निंगच्या मिल्समध्ये देतो. जेव्हा सकाळी आम्ही त्याला उठतो, उठल्यानंतर सगळ्यात पहिलं महत्व ठेवा की कॅट आणि तुम्ही जेव्हा उठता त्यानंतर लगेच कॅट तुमच्याकडे येते. काही लोकांचा गैरसमज आहे की कॅट आली, रात्रभर झोपली नव्हती म्हणून, किंवा आपण झोपलेलो तिला भूक लागली ती आली, किंवा ती आपल्या पाय मारते कधी कधी, आपल्या जवळ येऊन म्याव म्याव छोटा आवाज करते. पर्शियन सहसा जास्त वरडत नाही, पण आपण सहसा ती चूक करतो, घेतो फूड तिच्यासमोर ठेवतो आणि आपल्याला वाटतं तीही देखील खायला जाते, ती खाते. पण हा थोडा आपला गैरसमज आहे. कॅट जेव्हा सकाळी उठते आणि आपण उठतो, आपल्या दोघांमध्ये एक अशी अटॅचमेंट असावी की ती जेव्हा किंवा आपलं बाळ जेव्हा उठतं आपण प्रथम काय करतो, त्याला घेतो, त्याशी खेळतो, थोडं गालाला हात लावतो. त्याचप्रमाणे कॅटला जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा तिला बोलवा, तिला बोलवा, तिच्या पाठीवर हात फिरवा, तिला खूप आवडतं, मानेखाली हात फिरवा आणि तिच्याशी खेळा. खेळल्याने काय होतं, तिचा वॉर्मअप होतो. त्याच्यानंतर तिला फूड द्या, ड्रायफ्रूट द्या. ड्रायफ्रूट दिल्यानंतर तिला जेवढं भूक आहे तेवढं ते खाईल. पण तुम्ही वेळ बघा, ती अर्ध्या तासात खाते, 45 मिनिटात खाते किंवा 20 मिनिटात खाते. तिचा जो टाइम पिरियड आहे तेवढ्यामध्ये लगेच तो फूड उचलायचा, नंतर एअरटाईट कंटेनर डब्यामध्ये ठेवायचा, कारण बाहेर ठेवल्याने त्याचा वास निघतो आणि तो नरम होतो. त्याच्यानंतर दुसरा फूड परत दुपारी 1 वाजता तो तिला थोडा अल्टरनेट द्यायचा. तो बाहेर मार्केटमध्ये भेटेल चिकन ग्रेव्हीचा. चिकन ग्रेव्हीचा कसं असतं, त्याच्यामध्ये जे पाणी असतं, कॅटला पाणी कॅट सहसा पित नाही, त्यामुळे त्यांना फ्रेश वॉटर किंवा काही तुम्ही ऍड्स वगैरे पाहिले असेल, रोटेड पाणी वगैरे होतं ते पितात. तर तसं होत नसेल तर तुम्ही तिला फ्रेश काही 2-2 तासांनी पाण्याचे बाउल चेंज करायचे. तुम्ही पाहू शकता मी इथे माझे बाउल्स वगैरे ठेवलेले आहेत आणि मी अशा प्रकारे घरामध्ये माझे बाउल्स वगैरे ठेवतो भरून. आता तिचा ड्रायचा हे होता फूड्स, तो पण कंटेनर ठेवलेला आहे, कारण माझ्याकडे एक नवीन कॅट अडॉप्शनला आली. मला अजून तिचं आणि माझं थोडं कनेक्शन जुळलं नाहीये, त्यामुळे मला तिचा फिडिंगचा प्रॉपर तिचा आणि मला तिला वेळ देता आला नाही, कारण तिला येऊन 3-4 दिवस आले. आणि माझा टिटू तुम्ही बघतच असाल, मी इथे व्हिडिओ करतोय, हा माझ्यासोबत असिस्टंट माझा उभे बसलेला आहे. चला तर मग आता जाणूया फिडिंगचं. आता होममेड फूड कॅट कशी खाते तुम्हाला एक डेमो दाखवतो. टिटू हे घ्या, हे पाहिलं तुम्ही, होममेड फूड देता क्षणी ती लगेच खायला लागली, कारण हा तिचा रात्रीचा मील्स आहे. आम्ही सकाळी ड्रायफ्रूट देतो, दुपारी विस्कसची ग्रेव्ही मिक्स, तिचा जो ड्रायफ्रुट्स आहे तो 5 वाजता तिला स्नॅक्ससाठी प्लेन आम्ही जो ड्रायफ्रुट्स आहे तो देतो, संध्याकाळी तिला होम फूड. त्याच्याशिवाय महत्वाचं आपण जे बोलतो कोटसाठी, कॅटला कधीही कोटसाठी ना त्यांना ओमेगा 3 हे देणं खूप महत्वाचं आहे. ओमेगा 3 तुम्हाला पेट्सच्या दुकानामध्ये इझिली कुठल्याही याचं फिश ऑइल वगैरे मिळतं. फिश ऑइल मध्ये सर्वात जास्त ओमेगा 3 असतं, ओमेगा 6 असतं. ओमेगा 3 दिल्याने काय होतं, त्यांच्या स्किन आणि त्यांची फर, जेव्हा त्यांची स्किन मेंटेन राहील तेव्हा त्यांचा फर ऑटोमॅटिक ग्लो होतो. पण फक्त फर ग्लो दिसायला आपल्याला आवडतं म्हणून तो काय ऑटोमॅटिकली होत नाही. तुम्ही घरी पेट्स ठेवता, सेम आपल्या मुलासारखंच आहे, त्यांना थोडंसं तुम्ही दिवसातून ग्रुमिंग करा. मी तुम्हाला सिंपल सांगतो, दिवसातून 2 तास ग्रुमिंग करा. एकदा तुम्ही मॉर्निंगला उठता, तुम्ही तुमचं काम आवरता आवरता एक 5 मिनिटं लागतात. 5 मिनिटं त्यांना घेऊन कोंबनी व्यवस्थित पाठीवरून खालून त्यांना व्यवस्थित कोंब करा. तो एक झाला. त्याच्यानंतर ते त्यांचे डेड हेअर आहेत ते निघून जातात. त्याचा फायदा असतो की कॅट जेव्हा ब्रेकफास्ट किंवा जेवते वगैरे त्यानंतर ती चाटते स्वतःला जिभेने, मग त्यामध्ये काय होतं, डेड हेअर ती आत जातात, मग ती ओमिट करते. मग आपण परत टेन्शन मध्ये, बाबा ही ओमिटच करते. नवीन पेट्स पॅरेंट त्यांना खूप शंका येतात की बाबा ही आता ओमिटच करते, तर तसं नाहीये. कॅट ही स्वतःला चाटते आणि तिचं जेव्हा पोटामध्ये तो गोळा तयार होतो ती ऑटोमॅटिकली बाहेर टाकून देते. त्यामध्ये तुम्ही काळजी करू नका. दुसरी महत्वाची गोष्ट, जर तुम्हाला तिचा कोट आणि स्किन मेंटेन ठेवायची आहे, प्रत्येक 1 ते 1.5 महिन्यामध्ये तिला तुम्ही डिवॉर्मिंगच्या गोळ्या द्या. इझिली कुठल्याही पेट शॉपमध्ये किंवा मोठ्या मोठ्या मेडिकल्समध्ये कॅटच्या डिवॉर्मिंगच्या गोळ्या भेटतात. 50 रुपीजला एक टॅबलेट आहे. वेट प्रमाणे तिला जर वेट तिचा 3.5 किलोच्या खाली आहे तर RD tablet द्या, 3.5-4 किलोच्या वर आहे एक टॅबलेट द्या प्रत्येक 1.5 महिन्यामध्ये. ते नोट डाऊन करायचं प्रत्येक नेक्स्ट महिन्याला त्यामध्ये. दुसरी, त्यांना वर्षाला बूस्टर आणि अँटी रॅबिड हे दोन इंजेक्शन देणं अति महत्वाचं आहे, कारण ते त्यांच्याही सेफ्टीला, आपल्याही सेफ्टीला बूस्टर यासाठी की सध्या जे क्लायमेट आहे, माणसांना व्हायरल इन्फेक्शन येतात, तर ते पेट्स आहेत, ते बिचारे जमिनीवरच असतात, तर त्या बूस्टच्या इंजेक्शननी ते थोडे हेल्दी राहतात. सर्वात महत्वाचं कोट संदर्भात बोललो होतो, तर मी एक जस्ट मार्केटमधून माझा एक मित्र आहे, त्यांनी मला सजेस्ट केलं होतं, हे ऍडव्हान्स करून एक आहे. तर मी हे त्याला दिवसातून दोन वेळा, सकाळी 1 ml, संध्याकाळी 1 ml फूडच्या आधी देतो आणि हे मी त्याला कंटिन्यू देत नाही. प्रत्येक 2 महिने देतो, 2 महिन्यांनी परत त्याला 3 महिने मी देत नाही. 3-4 महिने झाले, मला वाटलं की थोडं फिअरचं, परत देतो. महत्वाच्या फर मेंटेन ठेवण्याची टिप्स तुम्हाला आता मी सांगतो, लक्ष देऊन ऐका. पण माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या लाईक सबस्क्राईबने आम्हाला मोटिवेशन येतं आणि अजून काहीतरी नवीन नवीन शोधून तुम्हाला टाकण्याचा, व्हिडिओ टाकण्याचा आनंद येतो. तर आपण आता जाणून घेऊया फर मेंटेन ठेवण्याचे काही टिप्स. एक टिप्स, त्याला ग्रुमिंग प्रॉपर करा दिवसातून दोन वेळा. Second, omega 3 oil, fish oil द्या किंवा एखादा बाजारमधून सप्लिमेंट भेटतो तो द्या. आणि चौथा महत्वाचा पॉइंट, त्यांना एक 15 दिवसातून एकदा तरी, कमीत कमी 15 दिवसात एकदा तरी आंघोळ घाला. हर्बल असं एखादं हिमालयाचं, मी हिमालयाचं वापरतो कारण ह्याचा रिझल्ट खूप चांगला आहे. असं एखादं शॅम्पू घ्या, त्या शॅम्पूने त्यांना 15 दिवसांनी व्यवस्थित त्यांना असं स्किनला चोळून, आतून स्किन मध्ये चोळून त्यांना व्यवस्थित चोळल्यानंतर एक 2, 4, 5 मिनिटं ठेवा, कारण तो शॅम्पू तो आतमध्ये मेडिकल शॅम्पू असतो, तो आत जाऊन दे. त्याच्यानंतर त्यांना ticks, black spot, hair fall असं होत नाही. ते झाल्यानंतर त्यांना व्यवस्थित बाथ झाल्यानंतर कॉटननी पुसून, टॉवेलनी पुसून व्यवस्थित त्यांचं ब्लोअर मारून त्यांना ग्रुमिंग करून ठेवा. ह्या जर तुम्ही टिप्स वापरल्या, तुमच्या कॅट्सचा माझ्या टिटू प्रमाणे 100% बेस्ट रिझल्ट तुम्हाला येईल. कारण माझ्या टिटूला तुम्ही पाहिला असेल. एक सेकंड, मी तुम्हाला टिटूचं हे दाखवतो. हे बघा, तुम्हाला जाणार जाणार टिटूचा फर बघा पहिला आणि आमचा टिटू पहा. टिटूला जर कुठल्याही कॅटला तुम्ही जर हे अशा प्रकार कानाकडे बघा, तिला किती आनंद येतोय. आणि दुसरं तिला डोक्यावरती इथे आणि हे असं, हे यांना खूप आवडतं. टिटू आमचा असा आहे, टिटूचा स्वतःच्या नावाचा माझा टी शर्ट आहे. हा बघा, टिटू आमचा लहानपणी बच्चा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की तुम्ही कमेंट्स मधून कळवा आणि कृपया करून हा व्हिडिओ शेअर करा आणि जे पेट्स पॅरेंट आहेत त्यांच्यापर्यंत ह्या महत्वाच्या गोष्टी पाठवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपण आनंदी राहा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओला आपण लवकरच काहीतरी नवीन घेऊन आणि तुमच्या सेवेसाठी परत उपलब्ध राहूया. रामकृष्ण हरी.